आज तुम्ही कशासाठी रस्त्यावर झोपलाय?
कशासाठी? टोलमुक्त होण्यासाठी. रस्ते नाही तर टोल कशासाठी घेता तुम्ही? रस्ते कसला आहेत म्हणावं, ते कोण मंत्री आहे त्याला ये म्हणावं बघायला. राहणार चावरे, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले.
आज तुम्ही कशासाठी रस्त्यावर झोपलाय?
कशासाठी? टोलमुक्त होण्यासाठी. रस्ते नाही तर टोल कशासाठी घेता तुम्ही?
नेमकं रस्ता कसा आहे?
रस्ते कसला आहेत म्हणावं, ते कोण मंत्री आहे त्याला ये म्हणावं बघायला. माझ्या संग ते संगत मी जातो रस्त्यानं, त्यावेळेला कळल कसलं रस्ता आहे ती.
तुम्ही रस्त्यावर प्रवास केला असा काय अनुभव होता रस्त्याबद्दलचा?
अनुभव काय, कंबार मोडलं, या कंबार राहिले बी.
आता इथं तुम्ही झोपलाय, सरकारला झोपवणार काय?
झोपल की सरकार झोपतंय, तिची काय काळजी करायचं काय काम नाही, ती संपलंय त्यांचा कार्यक्रम.
मुख्यमंत्र्याला काय सांगाल?
मुख्यमंत्र्याला काय रस्ता करा म्हणावं तेवढा ही सांगायला लागलो, काहीच बाकी सांगू त्याला. आणि आता 11 दिवस झालं, 12वा दिवस आहे आज. आमचं रान 1.5 एकर, 1 एकर रान आहे मला, ती पाण्यात आहे. अक्कन डोसक्यावर उसाव पाणी आहे. काय राहिलं असेल का? कोण पालकमंत्री बिंत्री असलं कोण बघायला आलेलं नाही. पालकमंत्री कशासाठी असतो?
कोण आहे पालकमंत्री?
कुणाला जावं काय नाव तर माहिती आहे ती. हे काय हा जिल्ह्यात राहून कोण पालकमंत्री कोण आहे सांगा की आता आम्हाला.
जिल्ह्यात राहताय की, कोल्हापूर जिल्ह्यात राहताय की? पालकमंत्री माहित नाही?
नाही नाही, कोण आहे
तुम्हाला तर माहिती आहे का?
तुम्हाला तर माहित आहे मीडियावालेच. अहो हे रोज एक बदलत्यात.
आता दुसरी पालकमंत्री आहेत कोल्हापूरचं.
त्याला काय बघा, ते तर काय विचारूच नका असा. ते आता लय मोठा झाला, आता ईडी लागली होती, आता मोकळा झालाय वाटतं का, त्यांनी त्यांच्यात गेल्यावर मोकळा झाला. भारी माणूस तो आलाय काय आता चांगला कामाला आलाय
त्यांच्यात कुठे, त्यांच्यात कुणाच्यात गेल्यावर मोकळा झाला?
तो. शिंदे सरकार भाजप सरकारत गेल्यावर मोकळं झाले.
मुख्यमंत्री म्हणतात मी शेतकऱ्यांचा
तर लय पाडं वाचाय चालू केलेत की ही देतो न ती देतो न ती. पाडं नाहीत का वाचत बारक्या पोरांचं? मी बारक्या पोरावर तिसरीला होतो तेव्हा शाळेला तिसरीतनं सोडली तेव्हा पाडं वाचतो तुम्ही, एक दोन असं पाडं वाचतोय. मुख्यमंत्री काय करतोय, काय करीत नाही.
लाडकी बहीण योजना चालू केली.
हा तर मांदळा आता पैसे घ्या म्हणावं,
निर्णय चांगले घेतो असं मुख्यमंत्री म्हणतात मी शेतकरी
तर चांगलं घेतल्यावर मग का माणसं मतं देणार? मग का 4-5 खासदार आलं? हा चांगला निर्णय आहे तर मग 8 खासदार का आलं? यांचं कसं आलं? एवढं निर्णय चांगला आहे तर मग का आलं?
मुख्यमंत्री पाडे वाजतात.
गाडच वाचायचं चालू आहे तर काय काय हे करतो ती करतो, खापरकुटी द्याव करतो, काय केलं नाही काय दिलं नाही काय घेतलेलं नाही.
कसं वाचतात?
हा 50,000 रुपये सोसायटी माफ करतो म्हणून अजित दादानं, तवर तिसऱ्या दिवशी त्यांच्यात गेला, काय दिलं नाही? का दिलं नाही ते 50,000 रुपये? जो कायम कर्ज भागवतोय त्याला 50,000 रुपये आम्ही कायम देतो म्हणून सांगितलं होतं, मग 50,000 का दिलं नाहीत? माझा सवाल आहे अजित दादाला. निम्म्यासनी दिल्या तर निम्म्यासनी दिल्या नाही, तवर लाडकी बहीण काढली, किती दिवस देणार?
लाडका शेतकरी नाही काय?
हा, हाय सगळी शेतकरी लाडकं. ती पाडा चालूच आहे. शेतकऱ्याला ही केलं आणि शेतकरी काय केलेलं नाही आणि काय करणार नाही.
मुख्यमंत्री कोणाच्या सांगण्यावर पाडे वाजतात?
तर या फडणीसच्या तो लिहून देतून हे वाचतोय पुस्तक वाचल्या. पोथी नाही का वाचत तसं? पोथी वाचायला चालूच आहे यांची.
मग तुमचा आता निर्णय काय? तुम्ही उठणार का?
नाही नाही, काय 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 काम आहे तेव्हा? काय काम आहे घरात? काय बायको नाही, काय नाही, निवांत.
सरकारला काय सांगणार आता?
सरकारला काय सांगणार? रस्ता केला तर उठणार नाही, उठतच नाही.